नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत जे काही गुणाकार भागाकाराचे नियम आहेत. गुणाकार भागाकाराचे नियम बघायचे. गुणाकाराचे आणि भागाकाराचे नियम बघत असताना गुणाकार आणि भागाकार, तर बघा गुणाकार आणि भागाकाराचे नियम बघत असताना गुणाकार आणि भागाकार यांचे नियम, तर दोघांचे नियम बघायचे. गुणाकारामध्ये आणि भागाकारामध्ये नियम हे काय असतात, सारखेच नियम असतात. मग सारखे नियम कसे कसे, तर बघा जसं की 2 गुणिले 2 दिलेला आहे, 2 गुणिले 2 म्हणजे दोघालाही बेरीज चिन्ह आहे, याला पण बेरीज चिन्ह आहे, याला पण बेरीज चिन्ह आहे. त्याच्यानंतर वजा 2 गुणिले वजा 2, वजा 2 गुणिले वजा 2 म्हणजे याला पण वजा चिन्ह आहे, याला पण वजा चिन्ह आहे. त्याच्यानंतर याला अधिक 2 गुणिले अधिक वजा 2 बरोबर, आणि त्याच्यानंतर वजा 2 गुणिले अधिक 2, अशा प्रकारे चिन्ह आपल्याला दिलेले आहे. तर याच्यामध्ये 2 गुणिले 2 ज्यावेळेस करतो तुम्ही तर याचा गुणाकार सहजरित्या, कारण इथं कशालाही चिन्ह जर नसेल तर इथं अधिक चिन्ह असणार आहे आणि इथं पण अधिक चिन्ह असणार आहे, म्हणजे दोघालाही अधिक अधिक चिन्ह आहे. जर याचा याचा जर गुणाकार केला अधिक गुणिले अधिक, त्याच्यासाठी पहिलं काय करायचं, त्या 2 न ह्या 2 ला गुणाकार करायचं. ज्यावेळेस तुम्ही 2 न 2 गुणाकार करशाल तर बे दोन्ही 4 होतं आणि याला पण अधिक आहे, याला अधिक आहे, अधिक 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 होते, त्याच्यामुळं त्याचं उत्तर येते अधिक 4 येते. त्याच्यानंतर इथं बघा वजा आहे, इथं पण वजा आहे, वजा गुणिले वजा, तर याचं उत्तर पण काय येणार आहे, 2 गुणिले 2 4च येणार आहे. पण वजा वजा काय होतंय, वजा वजा गुणाकारामध्ये अधिक होते, त्याच्यामुळे याचं उत्तरला चिन्ह हे अधिक येणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथं अधिक चिन्ह आहे, इथं वजा आहे, अधिक वजा वजा होणार आहे, म्हणून 2 गुणिले 2 किती होते, 4 होते, याचा गुणाकार 4 आला आणि इथं अधिक आहे, इथं वजा आहे, अधिक वजा वजा येते, त्याच्यामुळं वजा चिन्ह उत्तराला येते. त्याच्यानंतर पुढं इथं वजा आहे, इथं अधिक आहे, अधिक वजा वजा होते, म्हणून उत्तराला चिन्ह जे काही अधिक वजा होईल ते काय करायचंय, उत्तराला चिन्ह घ्यायचंय आणि 2 गुणिले 2 हे तर तुमचं 4 जसं आहे तसं येणार आहे. म्हणजे गुणाकारामध्ये आणि भागाकारामध्ये जे नियम आहेत ते नियम काय येणार आहे, सारखेच नियम येणार, याच्या सारखंच येणार, सगळ्या ज्या गोष्टी याच्या सारखंच येणार आहे. मग तुम्हाला काय करायचंय, याचे नियम करत असताना तुम्हाला फक्त चिन्ह जे आहे ते बेरीज आणि वजाबाकी बघितली होती, तर बेरीज आणि वजाबाकीमध्ये चिन्ह जर बघितले आपण मोठ्या संख्येचं चिन्ह घेतो, पण याच्यामध्ये तसं काही राहणार नाही गुणाकार आणि भागाकारामध्ये. तर आपण हेच गणित घेऊ आणि याच्यामध्ये फक्त चिन्ह काय करू, चिन्हामध्ये बदल करू. आपण गुणाकाराचे बघितले, आता काय करू आपण भागाकाराचे गणित बघू. गुणाकाराच्या मध्ये फक्त चिन्ह काय करायचं, इथं भागाकाराचे चिन्ह देऊ आणि भागाकाराचे चिन्ह देऊन बघून घेऊ त्याच्यामध्ये उत्तर काय येईल. सर इथं पण भागाकाराचे चिन्ह देऊ, इथं पण भागाकाराचे चिन्ह देऊ. भागाकाराचे चिन्ह झाल्याच्या नंतर सर बघा 2 भागिले 2 म्हणजे 2चा पाडा 2 पर्यंत म्हटल्याच्या नंतर बे 2 गुणिले 2 म्हणजे बे एक बे. तर आपण काय करू, सगळ्यांचे उत्तर काय करू, सगळ्यांचे उत्तर लिहू आणि चिन्हामध्ये जे काही बदल होणार आहे ते बदल जे आहे ते बदल पाहूया.
मग बघा, तर दोन जर दोनला जर भाग घातलं तर 2 2 1 जा 2 येते, त्याच्यामुळे याचं उत्तर 1 येते. त्याच्यानंतर दुसरं बघा, 2 1 जा 1 येते. मग ह्याच्यामध्ये पण तेच आहे. चिन्ह जे आहे ते गुणाकारामध्ये आणि भागाकारामध्ये त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. सगळ्यांचं उत्तर तर एकच येणार नाही, फक्त चिन्ह जे आहे चिन्ह जसं आहे तसं येणार आहे. म्हणजे आपल्याला याच्यावरून एक सांगता येते, गुणाकार आणि भागाकारामध्ये तेच क्रिया होते आणि गुणाकार आणि भागाकाराचे जे काही नियम आहेत ते नियम त्याचे सगळेचे सगळे नियम ते सारखेच नियम असतात. याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे पाहता येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा.